जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि एम एस बी टी शी संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, B S C courses information technology आणि कम्प्युटर.
मुसळधार पाऊस सुरू असून नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. होडावडा येथून वाहणाऱ्या या नदीला पूर आल्यानं पाणी होडावडा पुलावरून वाहत आहे. परिणामी या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. गेले काही दिवस संततधार पाऊस सुरू असल्यानं शेतकऱ्यांनी दोन दिवसापूर्वीच भात शेती लावणी केली होती. मात्र हे नदीचं पाणी आता शेतात घुसल्यानं सर्व आजूबाजूची शेती पाण्याखाली गेली आहे. दरम्यान पुलावर पाणी असताना कुणीही पाण्यातून गाड्यांची वाहतूक करू नये असं आवाहन तहसीलदार ओमकार ओतारी यांनी केलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.